शेतकरी मित्रांनो, नमस्कार. आज मी केलेल्या स्प्रिंकलरची माहिती तुम्हाला सांगणार आहे. शेतकरी मित्रांनो, हे तिसरं वर्ष आहे मी स्प्रिंकलरवर म्हणजेच बेडवर कांद्याचे रोप करत आलो आहे. तुम्ही बघत आहात, त्याच स्प्रिंकलरवर 2 वर्षे पूर्ण झाली आणि आता हे तिसरं वर्ष सुरू आहे. एकदाच खर्च होतो, पण मग 4-5 वर्षां चालते. चला आता थोडी माहिती सांगतो. हे बघा, या दोन्ही स्प्रिंकलरच्या नळ्यांमध्ये साधारण 10 फुटाचं अंतर ठेवलं आहे. ही एक नळी इथे आहे आणि दुसरी त्या बाजूच्या बेडवर. दोन्ही नळ्यांमध्ये 9 ते 10 फुटांचं अंतर आहे. शेतकरी मित्रांनो, या 20 mmच्या नळीचा वापर मी केला आहे. ह्याच नळीला 10 फुटांच्या अंतरावर होल पाडून ही उभी नळी बसवलेली आहे. नळी उभी ठेवण्यासाठी गजाचा वापर केला असून आणि गजही त्याच उंचीचा कट केला आहे. खर्च नक्की होतो, पण फायदा 100% होतो, खास करून सतत पाऊस असताना. मी काही रोपं बेडवर आणि काही सऱ्यांमध्ये टाकली आहेत. बेड आणि सऱ्यांमध्ये रोपं कशी उतरली आहेत ते मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तुमचाही काही अनुभव असेल तर खाली कमेंटमध्ये जरूर सांगा. धन्यवाद.